आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की गावरान अंडं किंवा देशी अंडं म्हणून आपल्याला मार्केटमध्ये लोक फसवतात की काय करतात की जे पोल्ट्री असतात ते नॉर्मल पोल्ट्री त्याच्यामध्ये जे छोटे छोटे अंडे निघालेले असतात ते अंडे ते लोक घेतात आणि चहापत्ती किंवा मग काही आर्टिफिशियल कलरमध्ये ते मिक्स करून त्याला कलर आणण्याचा प्रयत्न करतात की दे देशी अंड्याच्या कलरला म्हणजे ब्राऊन कलर असतो, थोडा हलकासा तपकिरी कलर असतो, त्या कलरचं अंडे बनवायला ट्राय करतात आणि तेच अंडे घेऊन परत मार्केटमध्ये बसतात आणि देशी अंडं देशी अंडं म्हणून आपल्याला विकतात. तर देशी अंडं ओळखणं खूप सोपं आहे मित्रांनो. त्याचं फक्त एक ठराविक ट्रिक्स आहेत किंवा ते अंडं तुम्हाला कसं ओळखायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. अंडं कसं ओळखताना कवच, पहिली गोष्ट तुम्हाला सांगितलं की कवच त्याचं रिजिड असतं, थोडं जाड असतं, खडबडीत असतं, म्हणजे असं मऊ नसतं की जे नॉर्मल जे अंडे असतात बाजारातले त्या अंड्यांपेक्षा त्याचं कवर थोडंसं जाड असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हलवून बघायचं अंड्यातला बल्क हलतोय का, आपल्याला समजतं असं अंडा हलवलं कानाजवळ घेऊन तर बल्क हलत असेल तर तो ते अंडं डुप्लिकेट आपल्याला देशी म्हणून विकायला लागले असं समजायचं. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ते अंडं घेऊन जाता उकळता पाण्यामध्ये शिजवलं असेल तर ते शिजवताना जेव्हा त्याच्यात कवच आपण काढतो तर त्याचं कवच लवकर निघत नाही किंवा छोटे छोटे तुकडे निघतात म्हणजे वरचे वरचे, म्हणजे ते अंडं सोलायला पण थोडंसं आपल्याला हार्ड जातं, म्हणजे समजतं की आपल्याला सोलता येत नाही कारण ते कवच आतलं आणि आतले पातळ का जे कवच असते ते पण जाड असते, त्यामुळे ते अंडं सोलताना पण आपल्याला समजतं की त्याला लि त्याला चिटकून काय अंड अंड्याचा काय पा भाग पण निघतो. तर ते देशी अंडे शंभर टक्के देशी अंडे आहे. आणि दुसरं म्हणजे जे बल्कचं तुम्हाला सांगितलं, आतला जो पिवळा कलरचा बल्क असतो तो बल्क पण एकदम असा शायनी असतो, म्हणजे डार्क येलो असतो, म्हणजे असं नॉर्मल बाजारातला अंडा असतो त्याला एवढा त्याला शाईन नसते आणि जास्त पिवळं पण नसतं. आणि अजून एक त्याचे गुणवैशिष्ट्य जर बघायचं म्हटलं तर देशी अंडं महाग काय, कारण जे मार्केटचा रेट आहे त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये जे आपल्याला सहज अवेलेबल अंडे होतात त्याच्यापेक्षा हे अंडं महाग का बरं आहे, कारण ही एक सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे की ज्या कोंबड्या देशी कोंबड्या हे लिमिटेड अंडे घालतात, म्हणजे साधारणतः त्यांच्या लाईफमध्ये किंवा त्यांची जी अंडे घालायची सायकल असते त्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशेच फक्त अंडे घालतात, त्यानंतर ती कोंबडी अंडे देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अंडं देशी कोंबडीपासून आपलं जे अंडं मिळतं ते अंडं त्या कोंबड्या साधारणतः गवत, वनस्पती, त्याच्यानंतर मग पालेभाज्या ह्या गोष्टी खाऊन, कीटक किंवा बऱ्याच हे गोष्टी खाऊन त्याच्यातून त्यांना प्रोटीन चांगलं मिळतं. आणि त्या जे देशी अंडं असतं त्याच्यामध्ये प्रोटीन्स आपल्याला चांगले मिळतात, कारण ह्या कोंबडी फिरून इकडे तिकडे भाजीपाला, वनस्पती ह्या गोष्टी खाते, तर त्यामुळं ते आपल्याला पण त्याचे प्रोटीन वगैरे भेटून जातात. आणि अजून एक गोष्ट आहे की बाजारात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक मिळणारं अंडं देशी अंडं नाही. ब्राऊन जरी असलं, लाईट ब्राऊन जरी असलं तुम्हाला भेटलं आणि साईज जरी छोटी असली, दिसायला जरी सेम टू सेम गावरान अंड्यासारखं असलं तर काही अंडे, काही बदक असे आहेत जे रनर डक म्हणतात त्यांना, त्याचे अंडे सेम टू सेम देशी अंड्यासारखे आपल्या देशी कोंबड्यांच्या अंड्यासारखे दिसतात. फरक आहे त्या अंड्यात आणि ह्या अंड्यात.
ती अंडी जी आहेत ना ते एकदम डार्क ब्राऊन असतात, म्हणजे म्हणजे जास्त डार्क ब्राऊन कलरचे असतात. तर तेवढा फरक आहे, नाही ते सगळे फीचर सेम आहेत. प्रोटीनचं पण प्रमाण ऑलमोस्ट दोघांपैकी दोघांचं पण सेमच असल्यासारखं आहे, पण ते बदकाचे अंडे असतात आणि हे कोंबड्यांचे अंडे असतात. आणि अजून एक त्याला फरक आहे की बदकाचे जे अंडे असतात त्याला स्मेल थोडासा उग्र येतो असा, म्हणजे अंडं जेव्हा फोडतो किंवा अंड्याची पोळी बनवतो किंवा अंडं शिजवलं जातं तर त्या अंड्याला थोडा वास येतो जास्त. आणि ह्या देशी कोंबड्यांच्या अंड्यांना वास येत नाही. बाजारातल्या अंड्यांना पण वास येतो शिजवलं ना, पण ह्याचा तुम्हाला वास येत नाही, स्मेल येत नाही कसलाच. आणि हे अंडे थोडे हेल्दी असतात खायला. तर जिम ट्रेनर असेल किंवा जिममध्ये जाणारे लोक असतील किंवा जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत ते लोक दोन पैसे महाग पण देऊन आणि देशी अंड्यांनाच कधी पण प्रिफर करतात. तर तुम्हाला ह्या व्हिडिओतून माहीत झालं असेल की बाबा की अंडं देशी अंडं कसं ओळखायचं. आणि बाजारात जेव्हाही तुम्ही जाल आणि तुम्हाला देशी अंडं म्हणून कोण स्टॉल लावलेला असेल तर तुम्ही ह्या गोष्टी, ह्या ट्रिक्स वापरा ज्या मी तुम्हाला सांगितल्यात, आणि जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. Thank you, Namaste.